नमस्कार, mudda.com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, वेळोवेळी आपण सांगितलं आहे की कर्जमाफी होणार आहे, परंतु आता शेतकऱ्याच्या मनामध्ये विषय ठरलेला आहे की कर्जमाफी कशा प्रकारची होणार आहे, किती लोकांना मिळणार आहे. तर आता शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार आहे, त्याच्यापैकी 14 जिल्ह्यांची सर्वाधिक पैसेवारीची माहिती समोर आलेली आहे. तर नेमकं ही पैसेवारी कशा स्वरूपात असणार आहे, शेतकऱ्याला कसा लाभ मिळणार आहे, हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण हे शेतकऱ्याच्या मुलाचं चॅनल आहे, त्याच्यामुळे सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला, तर आपला विषय, मूळ विषय हा आहे की आपण शेतकऱ्याला कर्जमाफी जी मिळणार आहे ती कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे, ते कोणते असे शेतकरी पात्र होणार आहेत, पैसेवारी किती आहे, नेमकं शेतकऱ्याला जो मिळणारा लाभ आहे तो नेमका किती आहे, असं प्रत्येक शेतकऱ्याच्या मनामध्ये असलेला प्रश्न आहे. तर त्याच्यामध्ये विषय असा आहे की जर 30 जूनपूर्वी कर्जमाफी करायची असेल तर किती कोटीचा त्या ठिकाणी शेतकऱ्याला लाभ द्यावा लागेल, अशा प्रकारचा प्रत्येक शेतकऱ्याच्या मनामध्ये प्रश्न आहे. कारण मी 2024ला कर्ज काढले, माझं 25ला माफीमध्ये यायला पाहिजे की नाही, कारण माझं 2024ला चालू बाकीमध्ये कर्ज होतं, तर त्या ठिकाणी मी 25ला लाभमध्ये येईल का, मी थकीत आहे का, जर माझं चालू बाकी असेल तर माझं काय, अशा प्रकारच्या बऱ्याच गोष्टी शेतकऱ्याच्या मनामध्ये त्याला भेडसावत आहेत, त्याला कुठंतरी मनामध्ये शंका उत्पन्न करत आहेत. मग प्रत्येक शेतकरी विचार करत आहे की मला लाभ कसा मिळणार, माझ्यापर्यंत हा लाभ कसा येणार, त्याचंच उत्तर घेऊन आपण हा व्हिडिओ आजचा बनवत आहोत. मित्रांनो, प्रत्येकानं हा विचार केल्यानुसार प्रत्येकाच्या मनामध्ये हा प्रश्न आहे की शेतकऱ्यापर्यंत हा लाभ कसा मिळेल. तर संकलनाचं काम चालू झालेलं आहे. सर्वाधिक पैसेवारी मराठवाड्यामध्ये दिलेली जाणार आहे आणि त्याच्यामध्ये त्याच्या खालोखाल सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, ज्या ठिकाणी सर्वात जास्त पाऊस झाला, ज्या ठिकाणी सर्वात अतोनात नुकसान झालं त्या जिल्ह्यांना सर्वाधिक फायदा देण्याचा प्रयत्न चालू आहे. मग तुम्ही म्हणताल माझी कर्जमाफी होईल का नाही, माझ्यापर्यंत तो लाभ मिळेल का नाही, अशा प्रकारचा प्रत्येक शेतकऱ्याच्या मनामध्ये येत आहे. मग त्या प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत लाभ मिळणार आहे. मग तुम्ही त्या बँकेमध्ये कोणत्या खाता आहे, तुमचं पीक कर्ज कोणत्या स्वरूपाचं आहे त्याच्यावर डिपेंड आहे. तुम्ही जर पीक कर्ज काढलं असेल सोयाबीनचं, तुम्ही पीक कर्ज काढले असेल ऊसाचं, तरी देखील मित्रांनो तुमचं ते पीक कर्ज माफ होणार आहे. मग ते पीक कर्ज कशा स्वरूपात माफ होणार आहे आपल्याला माहिती आहे. जो अल्पभूधारक शेतकरी आहे त्या प्रत्येक शेतकऱ्याचं पीक कर्ज माफ होणार आहे. ज्या ठिकाणी बहुभूधारक शेतकरी आहे त्याच्याला पीक कर्जाला कुठेतरी आळा घालण्याचं काम राज्य सरकार करणार आहे, अशा प्रकारचं कळतंय. मग आता तुम्ही कोणत्या स्वरूपात मोडता मला कमेंटद्वारे कळवा, त्याच्यानुसार आपण एक नवीन व्हिडिओ टाकू आणि त्याच्यावर संक्षिप्त स्वरूपात तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या कर्जाची माहिती देऊ.
आता तुम्ही सोयाबीनचं कर्ज काढले असेल, तुम्हाला बँक जास्तीत जास्त सोयाबीनवर देते 50,000 रुपये, 60,000 रुपये हेक्टरी. जर तुम्ही त्या ठिकाणी ऊसाचं कर्ज काढलं असेल तर हेक्टरी लाख रुपये देते. अशा प्रकारची वस्तुस्थिती आपल्याला माहिती आहे. कारण कुठलीही बँक त्या ठिकाणी अल्पभूधारक शेतकऱ्याला 1 लाखाच्या वरी कर्जमाफी देत नाही. मग आता 24,75,000 शेतकरी आहेत आत्ता सध्या महाराष्ट्रामध्ये जे की थकीत आहेत. त्या प्रत्येक शेतकऱ्याला जर लाभ द्यायचा असेल तर राज्य शासनाला 35,000 कोटी रुपयाचं वाटप त्या ठिकाणी बँकांना करावं लागणार आहे. त्याच्यानंतरच हा शेतकरी त्या ठिकाणी मोकळा होणार आहे. अशा प्रकारची माहिती आता समोर आलेली आहे. शेतकऱ्यांचा डाटा संकलित करण्याचं काम त्या ठिकाणी राज्य शासनानं चालू केलेलं आहे. प्रत्येक बँकेला अहवाल मागितलेला आहे, प्रत्येक बँकेला एक ॲप दिलेला आहे. त्या ॲपमध्ये ती पूर्ण माहिती भरायची आहे आणि त्या माहितीनुसार ते शेतकऱ्याचं पात्र आहे की अपात्र याच्याबद्दल माहिती ठरवणार आहेत. मग आता तुम्ही म्हणताल मी अपात्र होईल का पात्र होईल? जर तुम्ही 2024ला कर्ज काढलं असेल आणि जर तुम्ही 2025मध्येच तुम्ही जर कर्जमाफीच्या ग्रेडमध्ये तुम्ही ऐकलं असेल देवेंद्र फडणवीस यांचं वाक्य, तर त्यांनी सांगितलं होतं स्पष्टपणे आपल्याला मार्चपूर्वी कर्जमाफी करता येणार नाही, कारण मार्चच्या आधीच आपण कर्जमाफी केली तर त्या ठिकाणी बरेच शेतकरी पात्र होणार नाहीत. अशा प्रकारचं का म्हणलं मित्रांनो, त्याचं कारण आहे. कारण मार्चपूर्वी जर आपण कर्जमाफी दिली असती तर त्या ठिकाणी शेतकऱ्याला लाभ मिळाला नसता. मग असं देवेंद्र फडणवीस का म्हणाले, त्याचं मुख्य कारण आहे मित्रांनो, जर तुम्हाला त्या ठिकाणी कर्जमाफी करायची असेल तर ते कर्जदार थकीतच असला पाहिजे असा नियम त्या ठिकाणी आहे. म्हणून त्या नियमाला धरून देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की जर तुमची कर्जमाफी करायची असेल तर माझा प्रत्येक शेतकरी थकबाकीमध्ये आला पाहिजे, तेव्हाच मी त्यांची कर्जमाफी करू शकतो, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी त्यावेळेस सांगितलं. माननीय बच्चूभाऊ कडू यांनी नागपूरमध्ये जे मोठं आंदोलन उभा केलं त्या आंदोलनाचं स्वरूप म्हणून त्या ठिकाणी प्रत्येकाच्या खात्यावर ही रक्कम जमा होणार आहे, प्रत्येकाच्या बँकेमध्ये ही रक्कम जमा होणार आहे. मग आता त्याला प्रोसेस चालू व्हायला आहे. मार्चच्या आधी बजेट आहे, त्या बजेटमध्ये जे काही मुद्दे मांडले जातील त्याच्यामध्ये कर्जमाफीचा हा मोठा मुद्दा मांडून त्या ठिकाणी कर्जमाफीला सुरुवात होणार आहे. त्या ठिकाणी माझा शेतकरी कर्जमाफी केल्याशिवाय राहणार नाही, प्रत्येकाच्या खात्यावरती रक्कम जमा होईल आणि त्या ठिकाणी कुठंतरी त्या शेतकऱ्याला कर्जमाफीमधून मुक्तता मिळेल असं माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांनी कित्येकदा सांगितलेलं आहे. आपण म्हणतो BJP सरकार असे, BJP सरकार तसे, पण अपेक्षा बी त्याच सरकारकडून ठेवतो. त्याच्यामुळे विसरायला नाही पाहिजे की BJP सरकार हे नक्की करून दाखवणार आणि प्रत्येक शेतकऱ्याचं जे लाटलेलं कर्ज आहे, जे शेतकऱ्याच्या मुळावर उचलेला असूड आहे. 35,000 कोटी रुपये देऊन त्या ठिकाणी महाराष्ट्र शासन त्या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्याला त्या मुक्तता करणार आहे आणि लवकरच तुमची कर्जमाफी होणार आहे. त्याच्यामध्ये तुमच्याकडे 1 लाख रुपये असू द्या, 2 लाख असू द्या किंवा 3 लाख रुपये असू द्या, फक्त मुद्दा हा आहे की तो अल्पभूधारक असायला पाहिजे आणि तो थकीत शेतकरी असायला पाहिजे. त्याच्यामुळे कुणीही कर्ज भरू नका, त्या ठिकाणी कोणत्याही अफवेला बळी पडू नका. माझ्या शेतकरी मित्रांना असं वाटत आहे की माझ्याकडं थकीत कर्ज आहे, माझं सिबिल पण डाऊन होतं आहे, मला पुन्हा कर्ज मिळेल का नाही, मला कुठली फाईल होईल का नाही, अशा प्रकारच्या भरपूर प्रश्नाला माणूस शेतकरी तोंड देत आहे. पण ह्याच्यावर देखील लवकरात लवकर तोडगा निघून त्या ठिकाणी तुमची कर्जमाफी 100% होणार आहे. त्याच्यामुळे कसल्याही प्रकारची काळजी न करता प्रत्येक शेतकऱ्याने आपलं त्या ठिकाणी पीक कर्ज भरू नये आणि लवकरात लवकर आता मार्च एंडिंगच्या आधी त्या ठिकाणी जूनच्या पूर्वी जी घोषणा झाली होती त्यापूर्वी कृष्ण तुमच्या याद्या लागायला सुरुवात होतील आणि त्याच्यानंतर तुमचे कर्जमाफीला सुरुवात होईल. तुम्हाला माझ्या व्हिडिओबद्दल काय वाटतं, ही माहिती तुम्हाला आवडली का? तुम्ही मला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.